प्रेमात आंधळे झालेल्या महिलेने आपल्या नऊ वर्षाच्या मुलासमोरच त्याच्याच बापाची हत्या केली आणि नंतर असा काही बनाव केला की जेणेकरून काही माहितीच नाही. मात्र ज्यावेळेस पोलिसांसमोर त्या लहान नऊ वर्षाच्या मुलाने आईचं सत्य सांगितलं ते पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. महिलेने बॉयफ्रेंडच्याच साथीने स्वतःच्याच नवऱ्याची हत्या केल्याची खळबळजनक घटना राजस्थानमधून घडली आहे. या घटनेच्या माहितीनुसार व्यावसायिक वीरू जाटव यांची बायको अनिताचे एका विक्रेत्यासोबत अनैतिक संबंध होते. अनिताला नऊ वर्षाचा मुलगा होता. तरीही अनिता ही काशीराम नावाच्या विक्रेत्याच्या प्रेमात चांगलीच आंधळी झाली होती. या दोघांनी मिळून वीरू जाटव यांची हत्या करण्याचा कट रचला. त्यासाठी अनिता हिने तिच्या बॉयफ्रेंडच्या मदतीने चार जणांना हत्येची दोन लाखांची सुपारीही दिली. पोलिसांनी या प्रकरणी सर्व आरोपींना अटक केली आहे. राजस्थानच्या अलवरमध्ये ही संपूर्ण घटना घडली. नऊ वर्षाच्या मुलाने ज्यावेळेस सांगितलं पोलिसांना की खाटेचा आवाज आल्याने मला जाग आली, त्यावेळेस काशीराम हा व्यक्ती उशीने वडिलांचा चेहरा दाबत होता, तर आई बाजूलाच उभी राहून पाहत होती. मी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करायला गेलो त्यावेळेस काशीरामने मला धमकी दिली. त्याने मला शांत राहण्यासाठी सांगितलं. मुलाने वडील उशिरा घरी परतले त्यावेळेस त्यांनी आईला मोबाईल चार्जिंग लावाय सांगितला. नंतर वडील झोपी गेले. त्यानंतर आईने बॉयफ्रेंडला फोन केला आणि चार साथीदारांच्या सोबत आईचा प्रियकर घरी आला. मुलगा म्हणाला, मी वडिलांजवळ हल्ला होत असताना पाहत होतो. वडिलांची हत्या होताना आई शांतपणे बघत होती आणि हसत होती. वडिलांवर हल्ला होत असताना मी अडवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस काशीरामने मला धमकी दिली, मम्मी खूप वाईट आहे, तिनेच वडिलांची हत्या केली असं धक्कादायक माहिती पोलिसांना दिल्यावर सगळेच हादरले. अनिता आणि वीरू या दोघांचा घटस्फोट झाला होता, तरी ते सोबत राहत होते. दोघांनी प्रेमविवाह केला होता. वीरू यांच्याशी लग्न केलेल्या अनिताचं दुकान देखील होतं, तर काशीराम जवळच स्नॅक व्यवसाय करायचा. दोघांमध्ये जवळीक वाढली आणि प्रेमात आंधळ्या झालेल्या ह्या आईनेच स्वतःच्या नऊ वर्षाच्या मुलासमोरच स्वतःच्या पतीची हत्या केली. हे प्रकरण चांगलंच जोर धरू लागलं आहे आणि कठोरात कठोर आरोपींना शिक्षा व्हावी ह्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत. मात्र तुम्हाला काय वाटतं ह्या प्रकरणाबद्दल आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.